बदलापूरच्या प्रवासी बसचा शहापुरात भीषण अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात बसमधील तिघांचा मृत्यू तर 14 प्रवासी जखमी झाले. मुंबई नाशिक महामार्गावर शहापूरच्या गोठेघर उड्डाणपुलावर हा अपघात झाला. एक बस आणि दोन ट्रक एकमेकांना वेगात असताना धडकले. यात बसला समोरून आणि मागून दोन्हीकडून धडक बसली. यात बसलेले 17 प्रवासी जखमी झालेत. या सर्वांना शहापूर पोलीस, महामार्ग पोलीस आणि जीवनरक्षक टीमनं तातडीनं बाहेर काढून शहापूर उपजिल्हा रुग्णालयात आणि खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र यापैकी तिघांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. काही प्रवासी गंभीर जखमी झाल्यानं त्यांना उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मृतांमध्ये एका दाम्पत्याचा समावेश असून त्यांची मुलगी गंभीर जखमी आहे. तर मुरबाडच्या एका महिलेचाही मृतांमध्ये समावेश आहे. हा अपघात नेमका कसा घडला याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.